धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. अतिशय उत्साह या कार्यकर्त्यामध्ये आपण भरलात. यानंतर सुभाष आबा गुळवे, उपाध्यक्ष बारामती ॲग्रो यांना विनंती करतो की आपण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी या देशाच्या संसदेमध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी आणि सर्व या देशातील नागरिकांचे प्रश्न अतिशय पंतप्रधानाच्या समोर खडेतोडपणे ज्यांनी संसदेमधला आवाज देशामध्ये घुमवला, त्या आपल्या नेत्या आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे, दुसरे आपले नेते गेली शेतकऱ्याच्या कांदा आणि दुधाच्या प्रश्नावरती मोदीला सुद्धा 5 ग्लास पाणी प्यावं लागलं अशा पद्धतीचा संसदेमध्ये ज्यांनी आवाज उठवला ते डॉक्टर अमोलजी कोल्हे आणि आपले या ठिकाणी अतिशय माढा लोकसभा मतदारसंघाच्या या चुरशीच्या निवडणुकीमध्ये की ज्यांनी अक्षरशः या मतदारसंघामध्ये, माढ्याच्या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस पाडला आणि खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतच्या निवडणुकीला देखील सुप्रियाताई एवढा पैसा आमच्या लोकांनी बघितला नाही, तेवढा देखील पैसा तुमच्या सुद्धा मतदारसंघामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये वतला. पण तरी पण आदरणीय पवार साहेबाच्या लाटीपुढं या जनतेने पैशाला ठुकरून लोकशाहीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबाच्या पाठीमागे आणि धैर्यशीलबाई आणि विजयसिंह मोहिते पाटलाच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी आपल्या माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आला, त्याबद्दल त्यांचंही या करमाळा तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो. या ठिकाणी आत्ताच ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष महबूबजी शेख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय नारायण आबा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका अध्यक्ष संतोषजी वारे, अप्पासाहेबजी जांजूरने, सर्व महिला आघाडीच्या सर्व महिला, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण पाहिलं तर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये आपण परिवर्तन केलं आणि आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या पद्धतीनं या लोकांनी साहेबांच्या बाबतीमध्ये गद्दारी केली आणि ती गद्दारी या देशातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने या मतदान पेटीमध्ये आपण दाखवून दिलं आणि तीच वस्तुस्थिती तर या ठिकाणी विधानसभेची सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपण बघितलं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यामध्ये वास्तविक पाहता हे भाजपचं सरकार शेतकऱ्याचं सरकार अजिबात नाहीये, कारण ती शेतकरी हा मतदारच धरत नाहीयेत, कारण शेतकऱ्याचं मतदान हे आपल्याला होणार नाहीये. म्हणून भाजपचं सरकार या ठिकाणी शेतकऱ्याच्या ज्या काही समस्या, ज्या काही वेदना आहेत त्या कुठेही त्यांना तुम्हाला सांगतो आज आपल्याला त्याला मार्ग काढताना दिसत नाहीत. आज अमोलजी कोल्हे संसदेमध्ये बोलतायत, कांद्याच्या दरावरती बोलतायत, दुधाच्या दरावरती बोलतायत, इतर शेतकऱ्यांचे प्रश्न बोलतायत, तरी देखील हे जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. आज वास्तविक पाहता आम्हाला वाटलं होतं की या राज्यामध्ये लाडकी बहिणीचं ज्या पद्धतीनं गाजर दाखवलं गेलं त्या पद्धतीनं आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज देखील सरसकट माफ करतील अशा अपेक्षा आम्हा लोकांना होत्या. पण मुळात हे सरकार शेतकरी विरोधी असल्यामुळं त्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे पाठ फिरवली. परंतु बंधूंनो, काळजी करू नका, 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशा राज्यामध्ये आपलं सरकार येणार आहे आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. कारण हवा काही ताई गेलेली नाहीये. कुणी म्हणत असेल की ही लोकसभेपुरती हवा होती, परंतु ह्याच्यापेक्षा तीव्र हवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची आहे. ज्या पद्धतीनं आपले कार्यकर्ते या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला सहभाग दिला, त्याच पद्धतीनं शिवसेनेच्या सुद्धा आदरणीय उद्धव साहेबांच्या गटाने सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. मनापासून ते सुद्धा लोक धैर्यशील भैयाच्या पाठीमागे उभा राहिली. त्याच पद्धतीनं काँग्रेसचे सुद्धा लोक या ठिकाणी अतिशय तळमळीने सर्वांनी सहकार्य केलं. म्हणूनच धैर्यशील भैया ज्यावेळेस इलेक्शनच्या अगोदर त्यांच्या कुटुंबातली सर्व लोक फिरत होती, त्यावेळेस लोकांनी साहेब सांगितलं होतं की तुम्ही फक्त साहेबांना सोडू नका, तुतारी हातात घ्या, मतं आम्ही तुम्हाला देऊ. आणि त्याच पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटलांनी विजयदादाच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगला निर्णय घेतला आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आज एवढा प्रचंड मताधिक्यता आम्ही देऊ शकलो. जवळजवळ 42,000 आणि पिपाणीने पडलेली मतदानं 16,000, जवळजवळ 60 ते 65 हजार मताधिक्य आपण या ठिकाणी आपण देऊ शकलो. त्याच्यामध्ये नारायण आबाचा पण फार मोठा सहभाग या भागामध्ये होता. नारायण आबा सुद्धा तळमळीने या भागामध्ये फिरत होते आणि सर्वांच्या एकजुटीने अशाच पद्धतीची एकजूट सुद्धा भविष्यामध्ये आपली राहील. जो काही तुम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार आम्हाला देताल तो उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्याने आपण निवडून आणू आणि आपल्या या राज्यामध्ये 100% राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आपल्याला आणायचंय. बऱ्याच काही आमच्या समस्या आहेत. समस्या म्हणजे आमचं आज उजनीचं धरण आहे. आज या उजनीच्या धरणामध्ये 70% मायनस धरण होतं.
आज आमचा बॅकवॉटरचा भाग आहे, इकडं सीनेचं पाणी, इकडं भीमेचं पाणी, आणि आमच्या या करमाळा तालुक्याची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की ऊसाशिवाय आणि केळीशिवाय आमच्याकडे कुठलीही पिकं जास्त चालत नाहीयेत. आज उजनीचं धरण 100% भरलंय, परंतु आमची या नेते मंडळीला विनंती आहे, खास करून धैर्यशील भैयाला या भागातली सगळी माहिती आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस पिण्याच्या नावाखाली वारेमाप पाणी सोडलं जातं त्याला कुठेही कंट्रोल नाहीये. आणि म्हणून आज आमच्या बॅकवॉटरच्या लोकांची परिस्थिती अतिशय दयनीय होती, ते कुठेतरी नियोजन झालं पाहिजे. पिण्याला पाणी द्यायचा आमचा विरोध नाहीये, परंतु बंद पाईपामधून जर पाणी दिलं तर आमचं जवळजवळ 22 ते 23 TMC पाणी हे आमच्या उजनी बॅकवॉटरमध्ये रिझर्व्ह राहील आणि आमच्या बॅकवॉटरच्या शेतकऱ्यांना जास्त त्रास होत नाही. ताई, या ठिकाणी 70% धरण मायनस गेल्यानंतर आमचे 50% लिफ्ट बंद पडली, आम्हाला मोटरी गुंडून आणावं लागल्या. अशा परिस्थितीमध्ये आमच्या या शेतकऱ्यांना फार मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. त्याच्यामध्ये आता आम्हाला एक गाजर दाखवलं जातंय, निरेतनं पाणी भीमेत आणायचं, भीमेतनं पाणी सीनेत सोडायचं आणि मराठवाड्याला पाणी द्यायचं. आमचा मराठवाड्याला पाणी देण्याला बिलकुल विरोध नाहीये, परंतु आमची घरदारं गेली, आमच्या जमिनी गेल्या आणि त्याच्याबद्दल आम्हाला कुठलाही तुम्हाला सांगतो आम्हाला असं गॅरंटी वाटत नाहीये. आज निरेतनं पाणी भीमेत आणताना आज तो जो आबांना माहिती आहे की तो जीवूरचा टनेल त्या ठिकाणी बोगद्याचं काम ताई फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. आमचा बोगद्याला देखील विरोध नाहीये, पण ज्या पद्धतीनं तुम्ही उजनीचं जे काय पाणी वाटप आहे, जे काय मूळ आराखडा आहे, तो आराखड्यामध्ये पाणी आज कागदावरती दिसतंय, कुठेही पाणी शिल्लक नाहीये. आमचा रिझर्व्ह कोटा आहे. आदरणीय पवार साहेबांनी या भागातलं नेतृत्व करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या उजनी बॅकवॉटरच्या शेतकऱ्यांना दिलं होतं. असाच दुष्काळ ताई पडला होता, पाणी पिण्याला राखीव ठेवायचं म्हणून सांगितलं गेलं. साहेबांबरोबर कलेक्टरला मिटिंग झाली, मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो. आदरणीय साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की उजनी धरणाच्या ज्या बॅकवॉटरची लोक आहेत त्यांनी फार मोठा त्याग केलाय, त्यांचं कुठेही लाईट कपात नाही झाली पाहिजे. आणि ताई त्यावेळेस आम्हाला चांगल्या पद्धतीची लाईट पवार साहेब या भागातलं नेतृत्व करत होते. आम्हाला तीच अपेक्षा आहे धैर्यशील भैया, उजनीच्या पाण्याचे नियोजन आपण चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे, कारण जे काही निरेतनं पाणी येणार आहे, जो बोगदा होतोय तो अतिशय त्याची उंची खाली आहे. आज जर आमचं या ठिकाणी तुम्ही म्हणताय की बाबा पुराचं पाणी जे ओव्हरफुलचं पाणी आम्ही सोडणार आहे, मग तुम्ही एवढं डीपमध्ये हा बोगदा घेता कशाला? आम्ही कोर्टात जाण्याची तयारी ठेवली आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबाला सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. आम्ही मुंबईमध्ये मिटिंग घेतली, आम्हाला तिथं सांगितलं गेलं की कुठेही तुमच्या पाण्याला धक्का लागणार नाही, परंतु आमची कळकळीची विनंती आहे नेते मंडळाला, त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावं आणि उजनीच्या बॅकवॉटरच्या शेतकऱ्यांवरती अन्याय होईल अशी कुठलीही तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये नारायण आबा आमचा सगळ्यांचा सहभाग राहील, अशाच पद्धतीचं नियोजन तुम्ही करावं. आमच्या भागामध्ये ऊसाचा प्रश्न आहे, ऊसाच्या प्रश्नाबद्दल आज जवळजवळ उजनीचं धरण भरलंय, 30 ते 40 लाख टन ऊस या करमाळा तालुक्यामध्ये असतो. आज बारामती ॲग्रोच्या माध्यमातून ताई आम्ही सांगतो जवळजवळ आम्ही 10 ते 10.5 लाख टन ऊस बारामती ॲग्रोला त्या ठिकाणी गाळप करत असतो. या ठिकाणी कर्जत आणि जामखेडच्या लोकांना सुद्धा आदरणीय रोहितदादा पवार यांनी आपला हळगावचा कारखाना घेतलेला आहे. आज शिनेच्या पट्ट्यातला आळजापूर पासून साडेसातशे पर्यंत सुद्धा आज आम्ही ऊसाच्या नोंदी घेतोय. ऊसाच्या बाबतीमध्ये एकच सर्वांना शब्द देतो, बिलकुल काळजी करू नका, टिपरू देखील आम्ही करमाळा तालुक्यातलं या ठिकाणी ठेवणार नाही, चांगल्या प्रतीचा दर देऊ. आज आमच्या तालुक्यामध्ये 4 कारखाने आहेत. आज चारही कारखान्याची काय अवस्था आहे या सगळ्यांना माहिती आहे. आदिनाथची काय अवस्था आहे, मकाईची काय अवस्था आहे, या दोन्ही कारखान्यांची काय अवस्था आहे. आज ह्यांनी तुम्हाला सांगतो, तानाजी सावताचा कारखाना भैरवनाथ शुगर, त्या ठिकाणी बारामती ॲग्रो असतील आमच्या इतर कारखान्यापेक्षा 400 ते 500 रुपये टनाला या ठिकाणी लोकांना कमी देत आहेत आणि ही राज्याच्या नेतृत्वाच्या गप्पा करतायत. आज बंधूंनो वेळ आली आहे, आपल्याला ह्या लोकांना धडा शिकवायचा आहे. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आपण या ठिकाणी जो उमेदवार आम्हाला महाविकास आघाडीचा मिळेल तो चांगल्या ते मताधिक्याने या करमाळा तालुक्यातून निवडून जाईल, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.